वडिलांच्या मृत्यूनंतर मुलांनी आणि मुलींनी वडिलांची सर्व संपत्ती हडप केली आणि कोणी अमेरिकेला गेलं तर कोणी कॅनडाला निघून गेलं आणि आई अपंग सचिनच्या हिस्स्याला आली, जो पूर्ण दिवस रस्त्यावर भीक मागून त्याच्या म्हाताऱ्या आईचं पोट भरत होता आणि आईला बोलायचा, आई मला माफ कर, मी तुला तुझा हक्क देऊ शकलो नाही. तेव्हा आई त्याला मिठी तिच्या मिठीत घ्यायची आणि अगदी हुंदके देत रडायची. सचिनच्या हिस्स्याला घर आलं होतं आणि पाच वर्षानंतर त्या घराचे देखील हिस्से करण्यासाठी त्याची भावंड तिथे आली होती. तेव्हा सचिनने ते घर त्याच्या भावंडांना दिलं आणि आईला घेऊन त्या घरातून बाहेर निघाला. तेव्हा त्याच्या परिसरातील आजूबाजूच्या लोकांच्या डोळ्यात अक्षरशः पाणी आलं. माझी सर्वात मोठी चूक ही होती की मी माझ्या भावंडांवर विश्वास ठेवला होता. मला वाटलं की ज्याप्रमाणे माझे आई-वडील माझ्यावर प्रेम करतात अगदी त्याप्रमाणेच माझ्या भावंडांचा देखील माझ्यावर तितकंच प्रेम आहे. परंतु मला या गोष्टीची काहीच कल्पना नव्हती की माझ्या भावंड त्यांच्या चेहऱ्यावर केवळ एक प्रेमाचा बुरखा पांघरून आणि मनात माझ्याबद्दल द्वेष ठेवून त्या घरात राहत होते. माझा जेव्हा जन्म झाला होता त्याच्या आदल्या दिवशी जेव्हा आई हॉस्पिटलमध्ये जात होती तेव्हा माझ्या आई-वडिलांचा ॲक्सिडेंट झाला, ज्यामध्ये ना केवळ माझ्या आई-वडिलांना लागलं तर मला देखील लागलं होतं. माझ्या एका पायाला प्रॉब्लेम झाला होता. माझ्या पायाचे हाडं चारी बाजूने तुटले होते. डॉक्टरांनी जेव्हा मला तपासलं तर सांगू लागले की माझ्या पायाची हाडं खूप मऊ आहेत, त्यामुळे हळूहळू ठीक होतील आणि मग त्यानंतर मी सामान्य माणसाप्रमाणे चालू शकेल. परंतु डॉक्टरांचा एका निष्काळजीपणामुळे असं झालं की माझी हाडं तर जोडली गेली, परंतु माझा एक पाय दुसऱ्या पायापेक्षा लहान झाला आणि मग मी लंगडत चालू लागलो. जोपर्यंत मी माझा उजवा हात माझ्या उजव्या पायावर ठेवत नव्हतो तोपर्यंत मला चालता येत नव्हतं. जर मी माझा उजवा हात उजव्या पायावर ठेवला नाही तर मी तोंडावर पडायचो. मला एकूण पाच भावंड होती आणि ते सर्व माझ्यापेक्षा मोठे होते. माझी आई जेव्हा मला या अवस्थेत पाहायची तेव्हा ती खूप रडायची. तेव्हा माझे वडील आईला धीर द्यायचे आणि बोलायचे, काळजी करू नको, सगळं काही ठीक होईल. माझी आई खूपच हळवी होती. ती रडत रडत माझ्या वडिलांना बोलायचे, आपण जोपर्यंत जिवंत आहोत तोपर्यंत आपण सचिनची काळजी घेऊ शकतो, पण जर उद्या आपल्याला काही झालं तर मग आपल्या सचिनची काळजी कोण घेणार? याला तर नीट चालता देखील येत नाही आणि आजकाल हा समाज कसा आहे हे तर तुम्हाला चांगलंच ठाऊक आहे. तेव्हा माझी भावंड माझ्या आईजवळ यायची आणि माझ्या आईवडिलांना धीर द्यायची आणि बोलायची, तुम्ही काळजी का करता? आम्ही सचिनची खूप काळजी घेऊ. आम्ही याची अशा प्रकारे काळजी घेऊ जसे की एखादे आई वडील आपल्या लेकराची काळजी घेतात. सुरुवातीपासूनच मला माझ्या आई वडिलांनी आणि माझ्या भावंडांनी खूप प्रेम दिलं होतं. त्यांनी माझे खूप लाड केले होते. जेव्हा माझं शाळेत जायचं वय झालं तेव्हा मी खूप जास्त घाबरलो होतो, कारण मला भीती वाटत होती. माझा एक पाय लहान असल्यामुळे शाळेत गेल्यावर इतर मुलं माझी खिल्ली तर उडवणार नाहीत ना? आणि ज्याची मला भीती होती तेच घडलं. जेव्हा मी शाळेत गेलो तेव्हा मुलं माझी खूप खिल्ली उडवायचे, खूप मजा मस्करी करायचे.
सारखं सारखं मला धक्के मारून खाली पाडायचे. माझ्या तर पायातच प्रॉब्लेम होता, त्यामुळे मला नेहमीच खूप वेदना व्हायच्या. खाली पडल्यानंतर उठताना देखील मला खूप त्रास व्हायचा. दुसरीकडे शिक्षक देखील माझ्याकडे जास्त काही लक्ष देत नव्हते. माझ्याकडून जर काही चुकी झाली तर लगेच मला मारायचे आणि यामुळेच माझा अभ्यासावरून पूर्ण मन उडून गेले. मी रडतच घरी आलो आणि आईला सर्व हकीकत सांगितली. मी तर स्पष्ट शब्दात सांगितलं की मी आता शाळेत जाणार नाही, मी शिकणार नाही. माझं हे बोलणं ऐकून माझ्या आईवडिलांना सोबतच माझ्या भावांना खूप जास्त टेन्शन आलं. ते मला सांगू लागले, जर तू आज शिकला नाहीस तर मग उद्या समाजात तुझं नाव कसं बनणार, आई वडिलांचे नाव कसं रोशन करणार? परंतु मी मात्र कोणाचंच काहीच ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हतो. माझे आई वडील माझ्यावर खूप प्रेम करायचे. कदाचित यामुळेच की मला माझ्या कमतरतेची जाणीव होऊ नये. तर दुसरीकडे माझ्या भावंडांसोबत माझ्या आई वडिलांचं वागणं खूपच शिस्तीचं होतं. जितकं ते माझ्यावर प्रेम करायचे, जितके माझे लाड करायचे, तितके ते माझ्या इतर पाच भावंडांवर अजिबात करायचे नाही. आणि त्यामुळे ज्याप्रमाणे आमचं वय वाढत गेलं तस तसं माझ्या भावंडांच्या मनात माझ्याबद्दल थोडंसं मत्सर निर्माण होऊ लागलं. ते नेहमीच बोलायचे, आई तू सचिनचे जितके लाड करतेस त्याच्या अर्ध्या प्रमाणात देखील आमचे लाड करत नाहीस. त्याच्या प्रत्येक गोष्टीची काळजी घेतेस. तो आता इतका मोठा झालाय तरी देखील आजपर्यंत तू त्याची प्रत्येक कामात मदत करतेस, त्याची इतक्या प्रकारची काळजी घेतेस, जसं की तो एक दोन तीन वर्षांचा मुलगा आहे. माझ्या भावंडांचं हे बोलणं ऐकून माझी आई खूप प्रेमाने मला हाक मारायची आणि बोलायची, हा तर माझा लाडका मुलगा आहे, जर माझ्या हातात असतं तर मी माझं काळीज देखील त्याच्या हातावर ठेवेन. आणि मग याच गोष्टी होत्या ज्यामुळे माझी भावंड माझ्या विरोधात जाऊ लागली. त्यांच्या मनात माझ्याबद्दल खूप राग निर्माण होऊ लागला. परंतु बाहेरून मात्र ते तोंडावर साखर ठेवून माझ्याशी प्रेमाने बोलायचे. मला तर कल्पना देखील नव्हती की ज्या भावंडांवर मी माझा प्राण ओवाळून टाकत होतो ते माझ्याबद्दल इतकं वाईट विचार करत होते. माझ्या वडिलांचा कारखाना होता. सुरुवातीला तर ते एक छोट्याशा चामड्याच्या दुकानात काम करायचे, परंतु जसजसे माझे भाऊ मोठे होत गेले आणि त्यांनी शिक्षण घेतले तेव्हा दोन भावांनी मिळून माझ्या वडिलांसोबत स्वतःचा कारखाना उभा केला आणि मग ते दिवस रात्र तिथे काबाड कष्ट करून त्यांनी खूप चांगलं यश प्राप्त केलं. त्यांची इतकी प्रगती झाली की आता आम्ही लाखो रुपयांमध्ये खेळू लागलो. आता आमची तर कोणासोबतच बरोबरी होऊ शकत नव्हती. आम्ही खूप साऱ्या जमिनी खरेदी केल्या, खूप सारे फ्लॅट देखील खरेदी केले आणि ते सर्व आम्ही लोकांनी भाड्याने दिले होते. आणि मग या प्रकारे आमची तिथून देखील इन्कम सुरू झाली. कारखान्यातील इन्कम सोबतच त्या भाड्यांचे पैसे यामुळे आमच्या मालमत्तेमध्ये खूप जास्त भर पडत होती. चारी बाजूनी फक्त आनंदी आनंदच होता. परंतु माहीत नाही का, मी एक साधासुद्धा मुलगा होतो. मला साधं राहायला खूप आवडायचं. माझे आई वडील आणि भावंड खूप आनंदी राहायला लागले होते. ते रोज बाहेर फिरायला जायचे. जेव्हा ते मला त्यांच्यासोबत यायला बोलायचे तेव्हा मी काहीतरी कारण सांगून त्यांच्यासोबत जाण्याचं टाळायचो आणि घरीच राहायचो. माहीत नाही का, मला बाहेरच्या दुनियेची खूप भीती वाटत होती.
असं वाटायचं की जर मी बाहेर गेलो तर लोक माझ्याकडे अगदी टक लावून पाहत बसतील आणि मग त्या लोकांच्या नजरेचा सामना मला बिलकुल करता येणार नव्हता. मी बाहेरच्या जगाला खूप घाबरायचो आणि खास करून मला या गोष्टीची जास्त भीती वाटायची की जर मी माझ्या इतक्या आनंदी परिवारासोबत बाहेर गेलो आणि जेव्हा त्यांच्यासोबत असं लंगडत चालेन तेव्हा कदाचित माझ्यामुळे त्यांची देखील इज्जत कमी होईल. मी स्वतःला त्यांच्यापेक्षा खूप कमी लेखू लागलो, कारण की आज आमची जी परिस्थिती होती, आज आमची जी श्रीमंती होती, ते केवळ माझ्या या भावांच्या मेहनतीमुळेच होती, माझ्या वडिलांच्या मेहनतीमुळे होती. त्यामध्ये माझा काहीही संबंध नव्हता किंवा माझा काहीच वाटा नव्हता. मी तर प्रत्येक वेळी घरामध्ये एखाद्या निरुपयोगी सारखा पडून राहायचो. माझे आई वडील देखील माझ्याकडे कधी कधी घरी थांबायचे. ते बोलायचे की जर आमचा मुलगा जा बाहेर जाणार नसेल तर मग आम्ही पण बाहेर फिरायला येणार नाही. आणि मग त्यावेळी माझ्या भावांचे बहिणींचे चेहरे उदास व्हायचे आणि मग ते बोलायचे, कधीतरी सचिनशिवाय आमच्याबद्दल तरी विचार करत जा. जेव्हा पाहावं तेव्हा तुम्ही फक्त सचिनसोबतच असता आणि नेहमी सचिनची बाजू घेता. कधीतरी आमचा देखील आनंदात सहभागी व्हा. आणि मग माझी भावंड असे बोलल्यावर माझ्या आईवडिलांना नाईलाजाने त्यांच्यासोबत जावं लागायचं. आणि मग मी घरात बसून रडत राहायचो आणि देवाकडे तक्रार करायचो की शेवटी माझ्यासोबत हे असं का केलंस? जर मी देखील सामान्य माणसाप्रमाणे असतो तर कदाचित माझी देखील स्वतःची काहीतरी इज्जत असती. मी उठून स्वतःला आरशात पाहू लागलो. त्या अपघाताने माझी अवस्था तर खूप वाईट केली होती. मी आता एकवीस वर्षाचा झालो होतो. परंतु परंतु असं असूनही मी इतका उदास होतो की जसं काय मी एक रुग्णच होतो. मी अंगाला इतका सडपातळ होतो की माझा फक्त हाडांचा सापळा दिसायचा. शिवाय माझे पाय देखील लहान मोठे होते. मी माझ्या या अशा कुरूप शरीराला पाहून पुन्हा माझ्या जागेवर बस येऊन बसायचो आणि मग हुंदके देत देत रडायचो. मी स्वतःला या समाजापासून अगदी तोडूनच टाकलं होतं. मी याप्रमाणे स्वतःला समजावून तोडून टाकलं होतं की कधी कधी लोकांना वाटायचं की माझ्या आईवडिलांना फक्त पाचच अपत्य आहेत. मला तर सगळे विसरूनच गेले होते. अगदी चार पाच लोकांनाच ठाऊक होतं की मी जिवंत आहे आणि या घरातच राहतोय. असाच वेळ निघून चालला होता आणि माझ्या वडिलांची तब्येत आता खराब राहू लागली. ते करोडोच्या संपत्तीचे मालक होते. एके दिवशी त्यांनी सर्व मुलांना आपल्याजवळ बोलवलं. त्यांची तब्येत तेव्हा खूपच खराब झाली होती. त्यांनी सर्वांना त्यांच्याजवळ बोलावून सांगितलं की माझी इच्छा आहे की माझी संपत्तीची वाटणी माझ्या मुलांमध्ये समान समान व्हावी. त्यांनी वकिलाला देखील बोलावून घेतलं होतं. माझी आई देखील तिथेच उपस्थित होती आणि माझी सगळी भावंड देखील तिथेच उपस्थित होती. परंतु मी मात्र तिथे गेलो नव्हतो. जेव्हा मला माझ्या आईने आवाज दिला तेव्हा मी त्या खोलीत गेलो. मला त्या खोलीत आलेलं पाहिल्यानंतर माझ्या भावंडांनी त्यांचं तोंड वाकडं केलं, कारण माझी उपस्थिती त्यांना आवडली नव्हती. मी एक मोठा श्वास घेतला आणि शांतपणे मान खाली घालून आईजवळ बसलो. माझ्या वडिलांनी अडखळतच माझं नाव घेतलं आणि बोलू लागले, सचिन बाळा, जवळ ये, माझ्या जवळ येऊन बस. माझ्या त्या बहीण भावांमध्ये त्यांनी मला बोलवलं, यामुळे मला जरा बरं वाटलं. परंतु दुसरीकडे माझ्या इतर भावंडांच्या चेहऱ्यावर मात्र बारा वाजले होते.
मला माहीत होतं त्यांना ते अजिबात आवडलं नव्हतं. मी उठलो आणि चालत चालत माझ्या वडिलांजवळ जाऊन बसलो. मी माझ्या वडिलांचा हात पकडला आणि माझ्या छातीजवळ ठेवला आणि रडतच बोलू लागलो, काय झालं बाबा, सांगा, तुम्हाला काय सांगायचं आहे? माझं हे बोलणं ऐकून माझ्या मोठ्या भावाला हसूच फुटलं. तो माझ्या माझी कदाचित खिल्ली उडवत होता, परंतु माझ्या वडिलांना माझ्याशी बोलायचं होतं, त्यामुळे तो पुढे काहीच बोलू शकला नाही. माझे वडील वकिलांना बोलू लागले, मी माझ्या मुलांच्या नावावरची काही संपत्ती केली आहे ती तू एकदा कागदावर लिहत जा, असं बोलून त्यांनी माझ्या बहिणीपासून संपत्तीची विभागणी करण्यास सुरुवात केली. त्यांनी माझ्या बहिणीला त्यांचा त्याचा अधिकार दिला आणि छोट्या भावाला त्यांचा हिस्सा दिला. आता फक्त मी आणि माझा मोठा भाऊ एवढे शिल्लक होतो आणि अजूनही संपत्तीचा एक मोठा हिस्सा बाकी होता. माझ्या वडिलांनी माझ्या मोठ्या भावाचं नाव घेतलं होतं की त्याचा श्वास चढू लागला. आई आणि इतर भावंड सर्वजण धावतच वडिलांजवळ आले आणि त्यांना थोडं उठून पाणी पाजू लागले. पाण्याचं एक घोट त्यांच्या तोंडात जाताच त्यांचा श्वास थांबला. ते आम्हाला सोडून निघून गेले. मोठा भाऊ जोरजोरात वडिलांना आवाज देऊन विचारत होता, बा बाबा उठा, तुम्ही हे सर्व अर्धवट का सोडलं आहे? मला हे तर सांगा की माझ्या हिश्श्याला काय आलं आहे, माझी काय संपत्ती आहे? माझ्या दादाला असं बोलताना पाहून आईने त्याला चांगलाच फटकारलं आणि बोलू लागली, तुझ्या वडिलांची तब्येत खूपच खराब झाली आहे, त्यांना पहिले दवाखान्यात घेऊन जायचं सोडून तुला संपत्तीची पडली आहे. परंतु माझ्या वडिलांनी तर त्यांचा जीव सोडला होता. वडिलांच्या जाण्याची मला आणि आईला खूपच दुःख झालं. माझ्या आईची तर रडून रडून खूप वाईट अवस्था झाली होती. असं नाही की माझ्या इतर भावंडांना वडिलांच्या जाण्याचं दुःख नव्हतं, परंतु त्यांच्या चेहऱ्यावर मात्र इतकं दुःख दिसत नव्हतं. शेवटी ते बसल्या बसल्या करोडोचे मालक झाले होते. त्यांच्या चेहऱ्यावर फक्त लोभ दिसत होता. वडिलांचे अंत्यसंस्कार करण्यात आले आणि मग आम्ही अंत्यसंस्कार करून घरी आलोच होतो की इतक्यात मोठा भाऊ येऊन बोलू लागला, आता जी काही शेवटची प्रॉपर्टी शिल्लक राहिली आहे त्याचा एकमेव वारसदार फक्त मी आणि मीच आहे. कारण की त्यावेळी बाबांनी फक्त माझं नाव घेतलं होतं जेव्हा ते शेव त्यांच्या शेवटच्या घटका मोजत होते. माझ्या आईने रागाने एक नजर दादावर टाकली आणि बोलू लागली, अरे काय झालंय का, काय झालंय तुम्हा लोकांना? आत्ताच तर तुम्ही तुमच्या वडिलांचे अंत्यसंस्कार करून आला आहात. तुमच्या वडिलांना जाऊन काही तास देखील उलटले नाही आणि लगेच तुम्ही या गोष्टी बोलू लागलात. तुम्हाला तुमच्या वडिलांपेक्षा त्या संपत्तीची जास्त काळजी आहे का? त्यावेळी तर माझा मोठा भाऊ शांत झाला, परंतु काही दिवसानंतर वकिलांना सांगून त्याने ती सर्व संपत्ती स्वतःच्या नावावर करून घेतली. माझे सर्व भाऊ बहीण श्रीमंत झाले होते, करोडोचे मालक होते, ऐश करू लागले. त्यांना असं अजिबात दुःख नव्हतं की वडिलांना जाऊन फक्त दहा दिवस झालेत. माझ्या आईने तिच्या मुलांचं बदललेलं वागणं पाहिलं आणि मग तिला बातमी मिळाली की माझ्या मोठ्या भावाने उरलेली सर्व संपत्ती स्वतःच्या नावावर करून घेतली आहे. हे ऐकून तिला खूपच राग आला. ती बोलू लागली, हा काय मूर्खपणा आहे? या संपत्तीमध्ये फक्त तुझाच नाही तर सचिनचा देखील बरोबरीचा वाटा आहे. शेवटी तुम्ही फक्त दोघं शिल्लक राहिला होतात. मग असं असताना तू सर्व संपत्ती स्वतःच्या नावावर कशी करून घेतलीस? आईचं हे बोलणं ऐकून दादाने तर रागाने मान झटकली आणि बोलू लागला, या सचिनने तर आजपर्यंत काय केलं आहे?
सुरुवातीला शाळेत टाकलं तर रडत रडत शाळेतून घरी परत आला आणि आजपर्यंत नाही तो कधी कारखान्यात गेला आहे, ना कधी कारखान्यात आला, ना काही काम केलं आणि नाही कधी इकडची वस्तू तिकडे ठेवली. मग असं असताना याचा हिस्सा कसला? मी तर याचं पालन केलं आहे आजपर्यंत. आज तुम्ही जो काही दिवस पाहत आहात तो फक्त आणि फक्त माझ्यामुळेच आणि माझ्या इतर चार भावांमुळे. याला तर आम्ही ओळखत देखील नाही. हे ऐकून तर माझ्या पायाखालची जमीनच सरकून गेली. मी हैराण होऊन माझ्या बहीण भावांना पाहू लागलो, जे आज अगदीच मला अनोळखी झाले होते. आई तर दादाचं ते बोलणे ऐकून जमिनीवरच कोसळली आणि बोलू लागली, तुम्हा लोकांना आता करोडोची संपत्ती मिळाली आहे. जरी सचिनने काही केलं नसलं तरी तो तुमच्याच वडिलांचा मुलगा आहे आणि त्यामुळे या संपत्तीमध्ये त्याचा देखील बरोबरीचा वाटा आहे. परंतु माझे बहीण भाऊ तर त्यांच्या संपत्तीच्या नशेमध्ये इतके धुंद झाले होते की त्यांनी आईच्या इज्जतीची देखील पर्वा केली नाही. काही दिवसानंतर माझ्या सगळ्या बहीण भावांनी वर्ल्ड टूरचा प्लॅन केला. कोणी कॅनडाला निघून गेलं तर कोणी अमेरिकेला. ते फिरण्यासाठी तिकडेच निघून गेले आणि जाताना सांगून गेले की आम्ही आता तिकडेच सेटल होऊ आणि जर चांगली मुलगी मिळाली तर तिकडेच लग्न देखील करू. सर्वजण स्वतःच्याच मर्जीचे मालक होते. माझी आई त्यांना अडवत होती, परंतु पंधरा दिवसाच्या आतच आमचं आयुष्य आता पूर्ण बदलून गेलं होतं. सर्व बहीण भाऊ दुसऱ्या देशात निघून गेले होते, कारण की प्रत्येक गोष्ट त्यांच्या नावावर झाली होती. फक्त आमचं जुनं घर सोडून तेच एक छोटं घर ज्यामध्ये आम्ही राहत होतो, कारण इतर मोठे मोठे बंगले माझ्या बहीण भावांच्या नावावर झाले होते. मी आणि आई आमचा सामान घेऊन आमच्या जुन्या घरात राहायला आलो. माझी आई फक्त रडत असायची. माझ्याजवळ तर काहीच पैसे देखील नव्हते की ज्यातून मी माझं आणि माझ्या आईचं पोट भरू शकेन. आईजवळ थोडेफार पैसे होते, त्यातून ती थोडं सामान घेऊन आली आणि मग आम्ही जेवू लागलो. माझ्याकडे मोबाईल होता आणि जेव्हा गरज पडली तेव्हा तो मोबाईल देखील विकून टाकला आणि माझ्या आईसाठी औषध घेऊन आलो आणि घराचा खर्च पूर्ण करू लागलो. परंतु त्या तेवढ्यातच पैशातून कितीपर्यंत आमचा खर्च भागणार होता? माझी आई देखील माझ्या त्या उलट्या काळजांच्या भावंडांचा विचार करून टेन्शन घेऊ लागली आणि त्यामुळेच ती आजारी पडू लागली. तिला आता हृदयाचा त्रास होऊ लागला आणि त्यामुळेच ती नेहमी अंथरुणावर पडलेली असायची आणि रडत राहायची. मला माझ्या आईला त्या अवस्थेत पाहता येत नव्हतं. मी तिला धीर द्यायचो आणि समजवायचो की तू काळजी करू नकोस, तुझा मुलगा तुझ्यासोबत आहे. मी काहीही करून तुझा इलाज करेन आणि तुला या आजारातून बाहेर काढेन. आपण लवकरात लवकर आपल्या आधीसारख्या आयुष्यात परत येऊ. परंतु एवढं समजावून देखील माझी आई खूप रडायची आणि बोलायची, मला माफ कर, आज तुझ्यासोबत जे काही घडत आहे ते फक्त आणि फक्त माझ्यामुळेच घडत आहे. परंतु यामध्ये तर कोणाची चूक नव्हती. चूक कोणी चूक कोणाची असेल तर ती माझ्या भावंडांची होती, ज्यांना नात्यांची काहीच पर्वा नव्हती. जुलै महिन्याचा पहिला दिवस होता. मी आईला सांगितलं, आज मी स्वतःसाठी काहीतरी काम नक्की शोधेन. सकाळपासून आम्ही काहीच नाश्ता वगैरे केला नव्हता. मी घरातून निघालो आणि मग इकडे तिकडे फिरत कुठल्या दुकानात मला काम मिळते का ते शोधू लागलो.
परंतु कोणीही मला कामावर ठेवायला तयार नव्हतं. सर्वजण माझ्या शरीराकडे बघून बोलायचे की तू इथे काम कसा करशील? त्यानंतर असंच फिरता फिरता मी एका मंदिराजवळ गेलो तर तिथे पाहिलं तर खूप सारे भिकारी लोकांकडून पैसे मागत होते. कोणी रस्त्याच्या कडेला बसलं होतं तर कोणी पाय पायऱ्यांवर बसलं होतं. मी देखील माझी सगळी अब्रू एका साईडला ठेवली आणि मग चालत चालत त्या भिकाऱ्यांच्या लाईनमध्ये जाऊन बसलो. तेवढ्यातच एक माणूस देवाची प्रार्थना करून मंदिराच्या बाहेर येत होता आणि त्याने माझ्या हातावर पन्नास रुपये ठेवले. पन्नास रुपये पाहून मला थोडी लाज वाटली, पण मी काय करणार, मला त्यावेळी हेच काम योग्य वाटलं आणि मग मी रस्त्यावर भीक मागू लागलो. जेव्हा मी पैसे घेऊन घरी आलो तेव्हा आई विचारू लागली, तू एवढे पैसे कुठून आणले आहेस? त्या दिवशी मी पाचशे रुपये कमवले होते. मी आईला सांगितलं की मी थोडं छोटं मोठं काहीतरी काम करतो आणि त्याचेच मला पैसे मिळाले आहेत. हे ऐकून आई खुश झाली, परंतु मला मात्र स्वतःची लाज वाटू लागली. मला माझ्या आईला परत पूर्वीच्या परिस्थितीत आणायचे होते. मी आणि माझी आई आता दोघं एकमेकांचे आधार होतो. असंच करता करता खूप वर्ष निघून गेली. माझी आई तब्येतीने खूपच बारीक झाली होती. तिचा देखील अगदी सापळा झाला होता. तिची तब्येत खूपच खराब राहू लागली. चार पाच वर्ष निघून गेली होती आणि या इतक्या वर्षात माझ्या भावंडांनी एकदाही आमच्याबद्दल विचारलं नव्हतं किंवा आमची परिस्थिती काय आहे याबद्दल जाणून घेण्याचे प्रयत्न देखील केले नव्हते. त्यांना तर पैसे मिळाले होते, माझा नाही पण निदान स्वतःच्या आईचा तरी विचार करायचा. पाच वर्ष झाल्यानंतर जेव्हा मी एके दिवशी भीक मागण्यासाठी बाहेर निघालो तेव्हा आमच्या जुन्या बंगल्याच्या बाहेर मोठमोठ्या गाड्या उभ्या दिसल्या. मी हैराण होऊन पाहतच बसलो. त्या बंगल्याचा दरवाजा देखील उघडलेला होता. कदाचित माझे भाऊ बहीण परत आले होते. सगळ्यांनी लग्न केले होते. कोणाची बायको फॉरेनर होती तर कोणाची वेगळ्या चेहऱ्याची होती. त्या तर हिंदू अजिबात वाटत नव्हत्या. मी विचार केला कदाचित यांना त्यांच्या आईचा विचार आला असेल. त्यामुळे मी लगेचच घरी परत आलो आणि आईला ही खुश खबर सांगितली. थोड्या वेळानंतर माझे भाऊ बहीण माझ्या घरी आले आणि सरळ माझ्या घरात आले. त्यांच्या चेहऱ्यावर एक प्रकारे तिरस्कार दिसत होता. माझी माझ्या आईच्या तब्येतीची चौकशी न करता, परिस्थितीची चौकशी न करता ते बोलू लागले की आम्हाला या घराचे हिस्से करायचे आहेत. हे ऐकून तर मला आश्चर्याचा खूप मोठा धक्का बसला. ते बोलू लागले की जी संपत्ती आम्ही कमवली होती त्याचा तर हिस्सा झाला आहे, परंतु हे घर तर आमच्या वडिलांचं आहे, त्यामुळे या घरावर आमचा देखील बरोबरीचा हिस्सा आहे. मी एक मोठा ध्यास घेतला आणि बोलू लागलो की ती करोडोची संपत्ती तुम्हाला कमी पडली आहे का, की आता एक छोटं घर देखील तुम्हाला लुटायला तुम्ही लुटायला आला आहात? माझं ते बोलणं ऐकून माझ्या मोठ्या भावाने माझ्या जोरदार कानाखाली मारली. मी शांत झालो. माझी आई तर त्यावेळेला औषध घेऊन झोपली होती. जर तिने हे सगळं पाहिलं असतं तर कदाचित तिथेच तिने तिचा जीव सोडला असता. मी शांतपणापणे घराचे कागदपत्र दादाकडे दिले तर तो बोलू लागला की तुझ्या आईला घेऊन या घरातून बाहेर निघ. आईला जाग आल्यानंतर आईने जेव्हा हे सर्व पाहिलं तेव्हा लगेच ती माझ्या भावंडांना खूप शिव्या देऊ लागली आणि त्यांना शिव्याशाप देऊ लागली. आई बोलू लागली की तुम्ही लोक लवकरच कंगाल व्हाल, तुम्हा लोकांजवळ काहीही शिल्लक राहणार नाही, तुम्ही रस्त्यावर याल. मी आणि माझी आई आमचं सामान घेऊन त्या घरातून बाहेर पडलो. माझ्या भावंडांनी तर पाच वर्षात त्यांची सर्व संपत्ती उडवली होती. त्यांच्याजवळ आता काहीच पैसे शिल्लक नव्हते.
त्यांनी जो बिझनेस केला होता तो देखील आता बुडाला होता आणि त्यामुळे त्यांना आता नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी ते घर विकत विकायचे होते. मी माझ्या आईला घेऊन बाहेर निघालो तेव्हा माझी आई रडत बोलू लागली, सचिन, तू तर तुझं पोट भरशील, परंतु माझी जबाबदारी तुझ्यावर एक ओझ्यासारखी असेल. माझी जबाबदारी तर तुला मारूनच टाकेल. त्यामुळे हे चांगलं आहे की मी हे जग सोडून निघून जावं. इतकं बोलून माझी आई माझा हात सोडून रस्त्यावर धावू लागली. पलीकडून गाडी येत होती. मी लंगडत धावत आईजवळ जात होतो, परंतु मी आईजवळ पोहोचण्याआधीच आई आईची आणि एका गाडीची टक्कर झाली आणि आई रस्त्यावरच कोसळली. माझं नशीब चांगलं होतं की त्या गाडीवाल्याने गाडी कशीबशी थांबवली होती, त्यामुळे गाडीचा थोडासा धक्का आईला लागला होता. माझी आई बेशुद्ध झाली होती. तर गाडीवाला गाडीतून उतरला आणि माझ्या आईला घेऊन दवाखान्यात गेला. मी खूप रडत होतो. त्याने जेव्हा मला प्रश्न विचारला तेव्हा मी त्याला आमच्या बाबतीत घडलेलं सर्व काही सांगितलं. माझी ती हकीकत ऐकून तो माणूस तर हैराणच झाला आणि बोलू लागला, तू काळजी करू नकोस, तुझ्या भावानी जे काही केलंय त्याची शिक्षा देव त्यांना नक्कीच देईल, पण मी तुला तुझा हक्क मिळवून देईल. तो माणूस एक वकील होता आणि एक चांगला गृहस्थ, एक समाजसेवक होता. त्यांनी माझी केस लढवली. माझ्या भावांनी माझा हिस्सा खाल्ला होता, परंतु त्या माणसाने मला माझ्या भावाकडून माझी करोडोची संपत्ती परत मिळवून दिली होती आणि सोबतच त्यांच्या कंपनीत थोडंफार काम शिकवलं. मला तर काहीच येत नव्हतं, परंतु त्याने माझ्यावर दोन तीन वर्ष खूप मेहनत घेतली आणि मला सर्व काम समजावून सांगितलं. माझ्यासाठी त्याने दोन शिक्षक नेमले. नक्कीच अशी देवासारखी माणसं या दुनियेमध्ये खूप कमी असतात. त्याने मला एक एक कला शिकवली आणि मग असं काम शिकवलं जे मी घरात बसून कम्प्युटरवरून करू शकत होतो. मी घरात बसून ते काम करायचो आणि मग महिन्याचा पगार माझ्या अकाउंटला यायचा. माझी आई खुश होती आणि मी देखील खूप खुश होतो की मी बेकार नाही, फक्त स्वतःला कमी लेखून या दुनियेपासून लपून राहत होतो. परंतु हिऱ्याची पारख तर एक जोहरीच करू शकतो. माझी भावंड तर कंगाल झाली होती. काही वर्षातच त्यांचे हात पूर्ण रिकामे झाले होते. आणि मग त्यानंतर ते माझ्या दाराशी आले आणि माझ्याकडून माफी मागू लागले. तेव्हा माझी आई बोलू लागली की यांना या घरातून बाहेर हकलून लाव. ज्या प्रकारे त्यांनी आपल्याला हकललं होतं, मी एक नजर माझ्या भावांवर टाकली. त्यांच्या नजरेमध्ये एक प्रकारची लाज होती. हा कदाचित असंही होऊ शकतं की जर पुन्हा त्यांच्याजवळ पैसे आले तर ते पुन्हा वाईट बनतील. परंतु मी त्यांच्यासारखं नव्हतो. मी त्यांना घरात राहण्याची परवानगी दिली आणि त्यांना नवीन व्यवसाय देखील सुरू करून दिला. त्यांना स्वतःचीच खूप लाज वाटू लागली. ते माझ्याकडून सतत माफी मागायचे, परंतु मी मात्र एक मोठा श्वास घेऊन त्यांना माफ करायचो. माझ्या आईला माझ्यावर गर्व होता आणि नक्कीच माझ्या वडिलांना देखील माझ्यावर तेवढाच गर्व असेल. जर मी देखील माझ्या भावंडांना धक्के मारून घरातून बाहेर हकलून लावलं असतं तर मग त्यांच्यामध्ये आणि माझ्यामध्ये काय फरक राहिला असता? मी माझ्या भावांसारखा नव्हतो आणि नाही मला त्यांच्यासारखं बनायचं होतं. बस, मी फक्त त्या माणसाचा खूप आभारी आहे ज्याने मला आज इथे आणून ठेवलं आहे. माझ्या कलेला ओळखलं होतं. कदाचित जर माझ्या भावंडांनी मला इतकं खंबीर केलं असतं तर मी याआधी स्वतःच्या पायावर उभा राहून यशस्वी झालो असतो. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर काही गोष्ट आवडली असेल तर गोष्टीला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.